Maharashtra चोवीस तास न्यूज, जिथे प्रश्न विचारले जातात थेट, जिथे सत्याची बाजू नेहमीच असते समोर आणि जिथे न्यायासाठीचा आवाज ठरतो उंच. आज शेतकऱ्यांचे अश्रू असोत, विद्यार्थ्यांच्या स्वप्नासाठीची झुंज असो किंवा एखाद्या सामान्य नागरिकाचा न्यायासाठीचा संघर्ष, आम्ही असणार नेहमीच तुमच्या सोबत. कारण Maharashtra चोवीस तास न्यूज हे आहे तुमचं व्यासपीठ, तुमचा साथीदार, तुमचा आवाज. म्हणूनच आजच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा Maharashtra चोवीस तास न्यूज. कारण हा प्रवास आहे तुमचा, तुमच्या हक्काचा, तुमच्या प्रश्नाचा आणि तुमच्या आवाजाचा. Maharashtra चोवीस तास न्यूज.
shrirampurात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे दणदणीत स्वागत, सागर बेग यांच्या नेतृत्वाखाली फुलांची उधळण आणि आतिषबाजीने जल्लोष. shrirampur शहरात महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री तसेच शिवसेना नेते एकनाथ शिंदे यांच्या आगमनानिमित्त अभूतपूर्व उत्साह पाहायला मिळाला. छत्रपती शिवाजी महाराज चौकात शिवसेना नेते सागर बेग यांनी जंगी स्वागताचे आयोजन करून सर्वांचे लक्ष वेधून घेतले. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे आगमन होताच फटाक्यांच्या आतिषबाजीने परिसर दुमदुमून गेला. जेसीबीमधून फुलांची उधळण करत भव्य स्वागत करण्यात आले. यावेळी शिवसेनेचे राज्य सचिव राम रेपाळे देखील उपस्थित होते. या स्वागत सोहळ्यामुळे चौकात सणासुदीचे वातावरण निर्माण झाले. या प्रसंगी सागर बेग यांच्यासोबत मोठ्या संख्येने पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला आघाडी, युवक सैनिक आणि नागरिक उत्साहात सहभागी झाले होते. उपमुख्यमंत्री शिंदे यांनीही shrirampurकरांच्या या प्रेमळ स्वागताला प्रतिसाद देत उपस्थितांना अभिवादन केले. shrirampur शहरात झालेला हा स्वागत सोहळा दीर्घकाळ लक्षात राहील असा भव्य आणि उत्साहपूर्ण ठरला.
गाडीवर येऊ नका.
याविषयी Maharashtra चोवीस तास न्यूज वाहिनीने घेतलेला.